Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहत आहे chawadinews.com. Saswad येथून एक धक्कादायक बातमी हाती येते. सासवड येथे गोळीबार झाला आहे. एक व्यक्ती यामध्ये जखमी झाल्याची प्राथमिक माहिती हाती येते. सासवड बस स्थानकासमोर हा गोळीबार झालेला आहे. तीन हल्लेखोरांनी दुचाकीवरती येऊन हा हल्ला केला आहे. यामध्ये एक राऊंड फायर झालेला आहे. या हल्ल्यामध्ये राहुल नामदेव टिळेकर, वय 38 वर्ष, हे जखमी झालेले आहे. त्यांना पुणे येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. सासवड पोलिसांचं पथक या ठिकाणी दाखल झालं असून तपास सुरू आहे. राहुल टिळेकर यांचं सासवड बस स्थानकासमोर आईस्क्रीम पार्लरचं दुकान आहे आणि या ठिकाणी हे तीन हल्लेखोर आल्याचं प्राथमिक माहिती मिळते आहे. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार दुचाकीवरती आलेल्या तीन हल्लेखोरांनी हा हल्ला केलेला आहे आणि हल्लेखोर पसार झालेले आहेत. एकंदरीतच या घटनेमुळे सासवडसह पुरंदर तालुक्यात मोठ्या प्रमाणावरती खळबळ उडालेली आहे. पोलीस प्रशासनाचं पथक या ठिकाणी दाखल झालेलं आहे आणि पुढील तपास हा सुरू आहे. धन्यवाद.